कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सध्याची परिस्थिती काय आहे, कांदा लागवड किती झाली, कुठे झाली आणि कशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आत्ताच्या क्षणाची आलेली आहे. संपूर्ण घडामोड, संपूर्ण बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून चॅनल असाल तर माझा शेतकरी या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची ता तारेवरची कसरत बघू शकता. जुन्नर तालुक्यातील सध्या वेगाने कांदा लागवड सुरू आहे. मात्र लागवडीचा उत्पादन शेतकऱ्यांना वीज, पाणी आणि कांदा रोपे व महिला मजूर आदींची सांगड घालावी लागत आहे. त्यामुळे उत्पादन उत्पादकांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचे चित्र आहे. ओंतूर परिसरातील कांद्याच्या लागवडीच्या क्षेत्रात यावर्षी सलग तीन वर्षे बाजारभावातील मंदीमुळे व उत्पादन खर्चात झालेल्या वाढीमुळे थोडी पट झाली आहे, घट झाली आहे. पहिल्या टप्प्यात परतीच्या पावसामुळे काही भागात कांदे रोपे वाया गेली. मात्र दुसऱ्या टप्प्यात आलेली महागास कांदा रोपे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. आणि एकंदरीतच जुन्नर तालुक्यातील एकूण लागवड क्षेत्रापैकी सत्तर टक्के लागवड क्षेत्र हे ओंतूर कृषी उत्पन्न कृषी मंडळ विभागाच्या समाविष्ट होणार आहे. एक्केचाळीस गावात होत असून त्यात प्रामुख्याने ओंतूर, उदापूर, डिंगोरे, रोहिकडी, उल्ले, चिल्लेबाडी, पाचघर, आंबेगव्हाण, पिंपळगाव जोगा, त्यानंतर नेतवड आणि माळवाडी, बल्लाळवाडी, खामुंडी, डुंबरवाडी, घोलवड, ठिकेकरवाडी या गावामध्ये कांदा लागवड मोठ्या प्रमाणात होते. यावर्षी परतीच्या पावसामुळे या भागातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी टाकले टाकलेल्या कांदा रोपे सडली आहे, ती वाहून गेल्याने कां वाया गेली असल्याने कांदा रोपाचे पहिल्या टप्प्यात लागवडीमध्ये रोपाचा तुटवडा निर्माण झाला आहे. धन्यवाद लक्ष्मण महाराष्ट्र. आणि एकंदरीतच अशा प्रकारची ही काही परिस्थिती शेतकऱ्यामध्ये आहे आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळावा, शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा असताना देखील हे सरकार वारंवार कांद्याचा भाव नाही तेच, परंतु आसमानी संकट शेतकऱ्यावर आहे. सुलतानी तर वारंवार राहतच, परंतु आसमानी संकटसुद्धा शेतकऱ्यावर येतच राहतं आणि त्यामुळे एकंदरीत कवडीमोल भाव शेतकऱ्यांच्या कांद्याला भेटताना दिसत आहे. धन्यवाद लक्ष्मण. धन्यवाद.